मग हे पैसे आले कुठून? तुमच्या या फाउंडेशनवरती नक्की कोण काम करताय? तुमच्या कुटुंबातले लोक काम करतायत की हे जे श्रीकांत शिंदे फाउंडेशन आहे त्यांचे व्यवहार नक्की काय आहेत? म्हणजे आता मी मध्यंतरी आता पाहिलं की कोट्यवधी म्हणजे किती, I will show you. त्यांचं एक वैद्यकीय मदत कक्ष असेल, नगरमधील पस्तीस रुग्णांना नव्वद दिवसात मिळाले सत्तर लाखांचे अर्थसहाय्य. आणि या वैद्यकीय कक्षाच्या उद्घाटनासाठी एवढ्या प्रचंड प्रमाणात लोक जमलेले आहेत. त्याचा अर्थ असा आहे श्रीकांत की आपण लोकांना ज्याची गरज आहे वैद्यकीय कक्ष तो आपण सुरू केलाय आणि त्याचं हे स्वागत करण्यासाठी लोक जमलेले आहेत. आज तुम्ही नाशिकला शाखा उघडली वैद्यकीय. शिवसेना काय करते हा जो प्रश्न येतो, सरकारमध्ये आहेत, मुख्यमंत्री आपले आहेत, मंत्री आपले आहेत, पण शेवटी शिवसेनेचं काम हे स्वतंत्र चालतं. ते काय चालतं हे ह्या वैद्यकीय कक्षाने आपल्याला परत दाखवून दिलं.